जागतिक महिला दिनानिमित्त आकांक्षा दिव्यांग पुनर्वसन केंद्र आणि रोटरी क्लब ऑफ अहमदनगर प्रियदर्शनी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित दिव्यांग महिला मेळाव्यात कर्तृत्ववान आई स्त्री शक्ती सन्मान जयश्री काळे अंध मुलगी, कुसुम गोरडे मतिमंद मुलगा, कांता दारुणकर अस्थिव्यंग मुलगी तसेच आटा चक्की परवीन सय्यद, शिलाई मशीन रुबाना शेख यांना प्रदान करण्यात आला. यावेळी स्नेहांकुर दत्तक विधानाच्या संस्थापिका प्रमुख डॉक्टर प्राजक्ता गिरीश कुलकर्णी, आकांक्षाच्या अध्यक्ष सविता काळे, रोटरी प्रियदर्शनीच्या अध्यक्षा देविका रेळे, Rotarian Kunda Halbe, Rotarian Pratibha Dhoot, Rotarian Minal Bora, doctor Anshu Mule आदी उपस्थित होते. माणसामधील आपुलकी, प्रेम हा ओलावा दिसत राहणे हे मनोबल वाढवणारे असते. आकांक्षा आणि रोटरी प्रियदर्शनी क्लब सारखी संस्था हातात हात धरून काम करताना अनेक लोक त्याला जोडले जातात. अशा संस्था असल्यास हे जग बदलेल असे यावेळी बोलताना डॉक्टर प्राजक्ता कुलकर्णी म्हणाल्या.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.